नमस्कार. नटराजा वंदन करून कलोपासक मंडळ लातूर सादर करीत आहे दमामिरासदार यांच्या मिरासदारी या कथासंग्रहातली गोष्ट भुताचा जन्म. मी यशवंत कुलकर्णी.
मी कौस्तुभ जोशी.
मी दत्ता भंडारे.
गुंडगुळ्याचा माळ हे ठिकाण भूताच्या दृष्टीने अगदीच गैरसोयीचे होते. ना तिथे एखादी पडकी विहीर, ना पडका वाडा. पिंपळ, वड असली प्रचंड झाडे त्या ठिकाणी अजिबात नव्हती. हं, काही ठिकाणी उगीच आपल्या दोन चार बाबळी होत्या, पण बाबळीसारख्या काटेरी झाडेवर बसण्याइतकी भूते काही मागासलेली नव्हती. विहीर आड तर सोडाच, पण भूताचा बाजार म्हणून प्रसिद्ध असलेल्या मसनवटीचा भागही तिथे कुठे आसपास नव्हता. म्हणजे भूताचा जन्म घ्यायला ती जागा अगदीच निरुपयोगी होती. येऊन जाऊन एखादी पिंपळणी त्या माळाच्या माथ्यावर अलीकडेच उतरणीवर तग धरून होती. ती किंचित वाकलेली होती, यामुळे हजामत केलेल्या भटजीच्या डोक्यावरील शेंडी सारखे तिचे सौंदर्य दिसत होते. या पिंपळीच्या पाठीमागे एक लहानशी डगर होती, तिच्या कडेला थोड्याशा बोराट्या, तडवळ, बस एवढीच त्या माळावर अपूर्वाई होती. अशा या भकास आणि वृक्ष ठिकाणी जन्म घ्यावा असे कुठल्याही शहाण्या भूताला वाटले नसते. पण शहाणा आणि गाढव हे दोन्ही प्रकार माणसाप्रमाणे भूतातही असल्यामुळे एक भूत ते नको नको म्हणत असताना त्या ठिकाणी जन्माला आले. आपण कुठे जन्माला यावे हे कुणाच्याही हातात नसते. त्यामुळे भूताला या गुंडगुळ्याच्या माळावर अगदी नाक मुठीत देऊन जगात उडी घ्यावी लागली. म्हणजे झाले काय, त्या दिवशी अमावस्या होती. रात्रीचा गाढ अंधार सगळीकडे दाटला होता आणि या अशा भयान वेळी पैलवान तुकाराम लांडगे त्या माळवाटेच्या गडीवाटेने खालच्या वस्तीकडे निघाला होता. तुकाराम तुकाराम म्हणजे देशमुखांनी पाळलेला पठ्ठ्या होता. रोजचे पाच पाचशे जोड आणि खाटून कुटुंबचे जेवण कधी न चुकल्यामुळे त्याच्या दंडाच्या बेडक्या कडाक फुगलेल्या होत्या. मांड्याचे पट फिरत होते, गर्दन उतू चालली होती आणि आधी चापूट असलेले नाक गालात गडप झालेले होते. कान शिलावर गुच्चे बसून बसून त्याची भजी झाली होती आणि एखाद्या जवान बाईसारखी त्याची छाती उभार होती. तो चालू लागला म्हणजे एखाद्या अंबारीचा हत्ती झुलल्यासारखे वाटत होते. पण एक गोब होती. तुकाराम नावाने जरी लांडगे असला तरी त्याचे काळीज उंदराचे होते. देवधर्म, भूतपिशाच, जादूटोणा, मंत्रतंत्र असल्या गोष्टींना तो फार दचकत असे. म्हणून आज अंधारातून चालत असतानाही त्याची छाती लटलट करत होती. त्याचे तोंड कोरडे पडले होते आणि मनामध्ये नाना विचार येत होते.
हा हा माळे एकट्याने तुडवायचा, सोबतीला बी कोणी नाही. समजा धरले एकदम भूताने आणि गोळसले आपल्याला तर मग मग काय करायचे? हा, भूताला दंडवत घालून त्याचे पाय धरायचे. पण शाळेला तेही उलटे असायचे. काय एका बाजूने नमस्कार करून तिकडच्या बाजूने पाय धरायचे. छाछा, त्यापेक्षा सुसाट पळावे हे चांगले. पण तसे तरी होईल का? हात लांब करून धरले म्हणजे त्याने मग मात्र सोडायचे नाही. बाई, काय करावे बरे?
<laughs> तुक्याच्या लहानशा डोक्यात अशा तऱ्हेचे भयंकर विचार येत होते. अधूनमधूनच काटा उभारत होता आणि पावले झप झप पडत होती. आता माळ लागला होता. अंधार जास्त झोंबत होता आणि माळावरचा मोकळा वारा अंगाला जोराने झोंबत होता. रात्रीची किरकिर कर्कश होत होती आणि सगळीकडे अगदी स्तब्ध होते. लांबून कुठून तरी क्वचित वस्तीवरच्या कुत्र्यांची एवढाच आवाज ऐकायला येई. शांततेचा डोह त्यामुळे किंचित ढवळल्यासारखे होईल. क्षणभराने पुरा पुन्हा पूर्वीसारखेच अधिक शांत होत. तुक्या झपाझप चालला होता. तो अंधार त्याला दचकवीत होता आणि भीतीचे काटे कुणीतरी काळजात रुतवत होते. हम्म, आपल्या पावलांचा आवाज जरी झाला तरी त्याचे काने लटकन उडत होते. पावले भराभर पडत होती आणि त्यामुळे पुन्हा मोठा आवाज येत होता. माळाच्या सरळ गेलेल्या वाटेकडे त्यांनी नीट निरखून पाहिले. पावलांचा आवाज येत होता. पुढे कुणीतरी भराभर चालत होते. अंधार होता, नीट दिसत नव्हते, तरी पण कोणीतरी चालत होते खास. तुक्याने डोळे फाडून बघितले.
कोण चालले असावे? माणूसच असेल ना? का भूत असेल? मग मात्र मेलो. पण भूत कुठले असायला? भूताच्या पावलांचा आवाज येत नसतो. बहुतेक कोणीतरी आपल्यासारखाच असावा. बघूया तरी. असलाच तर बरी सोबत झाली. एकमेकांच्या नादाने सोबतीने ही वाट तरी सरेल.
असा विचार करीत तुकारामाने पावले झपाझप टाकली, अंतर तोडले आणि तो माणूस जवळ राहिला हे साधारणपणे दिसल्यावर त्याने हळी दिली.
ओ ओ पाहुणा!
समोर पांढुरके दिसणारे कुणीतरी थांबले आणि आवाज आला.
कोण हाय?
आणि त्या पाठोपाठ विडीच्या लाल उजेडाचा कण क्षण क्षण चमकला आणि नाहीसा झाला.
हाय, माणूसच आहे. कारण भूत ही विडीवर होय. ही गोष्ट अजून आपण कधी ऐकली नाही हो.
मग राहिलेले अंतर धपाधप उठून तुकाराम त्याच्या जवळ गेला आणि म्हणाला,
कोणी का निघाला या माळाच्या वाट्यानेच ना?
होय का बरं?
काय नाही, चला सोबतीला घावलं कोणीतरी.
का हो सोबतीचं काय काढलं? भेता भेता काय रातच्या चालीला?
<laughs> आता तुकारामाने चंची काढली होती. खरे म्हणले तर मगापासून ती खिशात वळवळत होती, पण मगाची भीतीमुळे त्याला उसंतच मिळाली. पण आता काही हरकत नाही. सुपारी कात्री तुकाराम बोलला,
भेता भेता म्हणजे काय? अहो लय त्रास असतो या भूताचा राज्याला. आणि आज तर आमुष आहे.
आणि मग असं काय करतात भूत आपल्याला?
असं बोलू नका, लई बारा घंट्याचे असतात देखील. अहो हाडाल तो लई वाईट म्हणतात.
अरे तसं म्हणतात नाही का, पण एकाने बी भूत बघितलं नाही. अवघेच आपला चावटपणा. <laughs>
हा म्हणजे तुमचा विश्वास नाही म्हणा की.
आहा, अजिबात नाही.
हा बघा हा, डावला एकदा हेच का म्हणजे समजत.
आताच काय धावायचे ते धाव म्हणा त्याला. बघू होऊन जाऊ दे काय व्हायचे ते.
पाहुणा असा एकेरीवर आला तेव्हा तुकाराम गडबडला. त्याचे काळीज पुन्हा लुटलुटू लागले.
होय, खरंच एखाद्या भूताने ऐकले आणि घेतले मनावर म्हणजे मग आला का पश्चाताप? उगीच पिढा आपल्या मागे. काय बघायचं असेल ते एकला जाऊन बघ म्हणाव की, हातात ताप हा कशाला. जाऊ द्या ना राव, या गोष्टी उगाच भ्या वाटते हो.
अभ्या वाटाय काय झालं? पण मग गोष्टी ऐकत असले ना, सांगतो तुम्हाला एखादी.
हा अहो भूताच्या गोष्टी चार माणसात बसून दिवसा उजेडी ऐकायच्या असतात. आमुष्याच्या रात्री गावाबाहेर माळावर जर ऐकू लागलो तर लई कठीण काम झालं गड्या. नका नका मला आता या वक्ताला असलं काय बी काढू नका. अहो लई खावी साहेब होतं इकडचे.
असं
आता अहो एकदा आमच्या गावातल्या सोनारावर भूत लई खुश झालं.
<laughs> याची गोष्ट बंद करण्याच्या नादात आपणच एक गोष्ट सांगू लागलो आहोत, याच्याला भानही राहिले नाही.
हा मग
हा अहो का म्हणा तर अहो तो सोनार रोज आपला सोनं तापवायचा आणि लाल करायचा आणि पाण्यात बुडवायचा आणि त्याचा आवाज व्हायचा हो चुर्र चुर्र असा.
हम्म.
आता असला आवाज भूताला लय आवडायचा. अहो अहो नेमका तो आवाज ऐकायला म्हणून भूत रोज तिथं त्याला सोनं आणून द्यायचं रातच्या वक्ताला आणि म्हणायचं, ए, ए, ताप येऊ दे हा.
अरे कुठं आणायचं बरं सोनं?
आता काय बाबा आपल्याला ठाव नाही, आणायचं ते भडवं कुठून तरी एवढं कडक. हा तर काय सांगत होतो, हा आणायचं ते आणि त्या सोनाराला म्हणायचं, ए, ए ताप येऊ, हा ताप येऊ, आणि आवाज काढ त्याचा.
तापीव.
आता सोनार आपला तापायचा की लाल वस्तू आणि मग पाण्यात घालायचा आणि जेव्हा चुर्र चुर्र आवाज व्हायचा त्याचा तेव्हा ते भूत <laughs> अहो करून खिदळायचं बघा आणि जायचं की निघून.
मग पुढे काय झालं?
काय व्हायचं, अहो तो सोनार गेला भिवून. रोज रातच्या परीला ही पीडा आणि ते भूत आपला त्याच्या मांडीला मांडीला बसायचं आणि रोज नवीन सोनं आणून द्यायचं.
अरे मग बरं होत की.
कशाच बरं राव, अहो सोनार लागला तर भीतीनं मरायला, आपण भूत काय यायचं राहिना. आता मग सोनारानं काय केलं माहितीये का?
हम्म.
अहो घेतलं सोना एकदा आणि लाल दाखवलं, बाहेर काढलं आणि आमचं वाय एकदम त्या भूताच्या मांडीला चटका द्यायला त्याचा. आता पळून गेलं त्याच्या आईला, पुन्हा काय हान बिगर परत आला नाही बघा. अशी गोष्ट.
होय.
हा
गोष्ट ऐकून पाहुण्याला भीती वाटू लागेल अशी तुकारामाची कल्पना होती, कारण ती सांगताना तो स्वतः घाबरला होता आणि इकडे तिकडे दचकून बघत होता. पण पाहुणा हसू लागलेला बघून त्याला आश्चर्य वाटले.
काय माणूस आहे राव, भूताची एवढी भयंकर गोष्ट सांगून सुद्धा त्याला काय बी वाटत नाही. म्हणजे आता मात्र कमाल झाली हो. पाहुणा हा हसताय तुम्ही.
अहो मग काय रडू मी?
नाही बघा बरं, नाही समजेल एखाद्या वेळेला आणि मग समजत हसणं येईल बाहेर तुमचं.
येऊ द्या हो, काय होईल काय म्हणून असं.
हा मग काय होईल? अहो त्या गणप्यासारखं आणि त्याच्या दोस्तासारखं होईल तुमचं.
आणि त्यांचं काय झालं?
आता खरोखरच माळावरचा अंधार चांगला दाटला होता. वारा सो सो करीत धिंगाणा घालत होता. अंगाला झोपून शहारे आणत होता. माळावरची ती पिंपळणी आता लांबून अंधुक दिसत होती. तिचे पाने विचित्रपणे सळसळीत होती. सगळीकडे अगदी स्तब्ध होते.
तुकारामाने इकडे तिकडे चोरटेपणाने पाहिले. मग हळूच आवाजाकडून तो म्हणाला,
त्याची काय गंमत झाली ते बी असंच. अहो दारू प्यायचं, दरोडे खायचं आणि कुठे बी हिंडायचं भांडत. हा एकदा कुठेतरी दरोडा काढला आणि लांब गावाबाहेर गेले. ती ती तिथे विहीर नाही का होत विहीर आणि धर्मशाळा.
हा असं असं पुढं काय झालं?
अहो हळू बोला. तर बसले की धर्मशाळेत जाऊन आणि संकट भाकऱ्या बांधून घेतलेल्या. दारू पिऊन हे लाश झालेले गडी आणि लागले की चोरलेला पैसा मोजायला. आणि समोर एक चिमटे नक्की. आता ते पैसे मोजत्यात तव भूतानं समद्यांच्या भाकऱ्या खाऊन टाकला आणि करून दिले ढेकार. आता जो तो म्हणतोय दुसऱ्यानंच दिली बरं का ढेकार. भूत जेवण मरस्तवर आणि लागला चिमणी इजवायला. पहिल्यांदा वाटलं शाबाई वाऱ्या बिरा निजली असेल, म्हणून पुन्हा लावली. आता पुन्हा इजली. आता जे ते म्हणते हा तू झिजवलीस तू झिजवलीस.
मग
मग काय, अहो जवळ पुण्यांदा लावली आणि बघायला लागले तेव्हा काय अंधारात एक हात पुढे येतो या आणि चिमणी हिजवतो या. अहो नुसती हा हाडकच आपली. मग काय लता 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 कापायला लागले बघा समजे.
पुढं?
आता पुढं काय घाम सुटला समजेना. अहो नशाच उतरली बघा.
हा मग
अहो मग ते भूत चढलं की त्या विहिरीच्या झाडावर आणि त्यांनी धाड कशी विहिरी थोडी टाकून विहीर करून आणि पुन्हा काय बाय आवाज करीत आलं वरती. अहो पुन्हा चढलं झाडावर आणि पुन्हा ठोकली उडी विहिरीत. रात सरी होतो पाकूळ झाडावर चढायचं, विहिरीत उडी ठोकायची. अहो दुसरी बातच नाही. अहो पुन्हा झाडावर चढायचं आणि पुन्हा विहिरीत उडी ठोकायची.
मग काय झालं?
काय व्हायचं, खाड दिशी दारू उतरली समजायची. फटफट असतो वर ह्यो तर आपला चाललेला. फटफटलं तेव्हा पळत आले गावात आणि पुन्हा म्हणून कधी रात झाला बाहेर गेले नाही बघा.
होय.
तुकारामाने समारोप केला आणि पाहुण्याकडे बघू लागला. आता हा पाहुणा नक्की घाबरलेला असणार, भीतीने त्याचे काळीजही उडत असेल, आपल्यासारखा त्याच्या अंगालाही घाम आलेला असेल खात्रीने, कारण तशी भयंकर गोष्ट सांगितलेली होती. कुणीही माणूस घाबरून गेले असते. हं, पण पाहुणा खुदू खुदू हसलेलं बघून तुकारामाच्या कपाळाला आठ्या पडल्या, रागही आला. म्हणजे हा काय चावटपणा, माणूस आहे का कोण आहे? भूताची गोष्ट ऐकायची आणि घाबरायचं नाही म्हणजे काय, भलतेच काहीतरी. त्याने पुन्हा एकदा निपसून सांगितले.
अ, अ, तुम्ही हा हसताय बरं का, पर पस्तवाल बघा एखाद्या वेळी. अहो अहो कुठं भेटते असले भूत ते सांगा यायचं नाही.
काय पैलवान, अरे भूत असतात तरी कुठं?
हा?
<laughs> मग तुकारामाने जी माहिती त्या पाहुण्याला सांगितली त्यावरून त्या पाहुण्याला एवढे समजले की ही भूते कुठेही असू शकतात, ती अमक्या ठिकाणी नाही असे कुणीही छातीवर हात ठेवून सांगता यायचे नाही. कदाचित सध्या आपल्या घराच्या माळवदावर बसले असतील, कदाचित ती अगदी याच वेळी आपल्या पाठीमागून पावले टाकी अगदी आदबीने येत असतील. हं, साधारणपणे सांगायचे म्हणजे ते कुठल्याही पडक्या वाड्यात, विहिरीत, मसणवटीत तर असतातच. विशेषतः विहिरीत हाडळ असते आणि ते सुंदरबाईचे रूप घेऊन इकडे तिकडे हिंडत असते. कुणी एकटा दुकटा आढळला तर त्याला विहिरीत नेऊन मारते. हा, बिलकुल हाय काय करत नाही. पिंपळावर तर मुंजा अटकून असतो आणि वड, पिंपळणी, लिंब असल्या झाडावरी भूते माकडासारखी गर्दी करून बसलेली असते. दिवसा ती काही करत नसली तरी रात्रीच्या वेळी त्यांना उजाडते. त्यावेळी मात्र ती कुठेही आणि कुणाच्याही वेशात भेटतात. त्यांचे पाय उलटे असतात असे म्हणतात, पण तसं काही त्यांच्यावर बंधनच नाही. अमावस्येच्या रात्री तर ती हमखास फिरायला निघाली असतात. अशा वेळी त्यांच्या संबंधी काही बोलणे अगर त्यांच्या दृष्टीस पडणे हे धोक्याचे असते. आता माळ निम्म्याच्या वर बुडून झाला होता आणि समोरचे ते एकुलते एक पिंपळीचे झाड जवळ येत चालले होते. वाऱ्याने त्याची पाने विचित्रपणे सळसळीत होती. झाडाची रस्त्यावर पडलेली सावली त्या अंधारातही चांगली दिसत होती. सावलीचा तो काळा डाग रस्त्यावर चमत्कारिक रीतीने हलत होता. तुकारामाने सांगितलेली माहिती ऐकून घेतल्यानंतर पाहुणा काही काळ बोलला नाही. तसाच पुढे गेला. डोके खाली करून मग त्याने खिशातली बिडी काढली, काड्याची पेटी काढली आणि तो म्हणाला,
या पिंपळाने खाली बसायचं का?
अ, अ?
आणि ते कशाला हो?
विडी वडायची हो, या माळावर काही भेटायची नाही. बसू तिथं आणि निघू लागलीस काय?
नाही, ते खरं तुमचं पर
बरं काय
नाही, या पिंपळ खाली नको नका, पुढे वडा की कुठं तरी.
का हो, भ्या वाटतंय का काय?
भ्या म्हणजे काय पर वाटतंय खरं.
भूत असेल म्हणता होय तिथं.
नाव काढू नका हो त्याचं. काय या वक्ताला यशाची परीक्षा. ओके, चला की आपलं गुमान पुढं.
काय बेताराव, बघू दे तरी मला भूत असलं कसलं ते. आणि तुम्ही बघा माझ्या संगट.
आपल्याला नाही बघायचं. आपल्या उद्धटपणामुळे खरोखरच भूत समोर येऊन उभं राहायचं. या निसर्गाला त्याचे काय, आपण आपलं जपलं पाहिजे बाबा.
आज चला हो, बघायचं एकदा गंमत. आलंच भूत तर विडी उड्या देऊन त्याला. चला.
भूत होत.
अण्णा वडा काय झालं? भूतच आहे ती, माणसासारखंच असते त्याचं. सिगरेट सुद्धा वरत्या एखाद्या बारीला.
अरे बाबू, हाड असली तर?
ती होते सिगरेट, तिला काय चांगला लागल्या. आणि लई सुधारल्या भूत आता.
अरे बाबू, आता भूतातल्या बाया देखील सिगरेट ओढू लागल्या म्हणजे कमाल झाली. आणि तो पिंपळावरचा म्हणजे आता तो सुद्धा पिढा वळतो की काय? खरं ना हो? काय चेष्टा करताय माझी?
असं म्हणत म्हणत तुकाराम दबकत दबकत पाहुण्याच्या पाठोपाठ झाडाकडे गेला. पाहुण्याने त्याला धीर दिला असला तरी त्याची भीती अजिबात गेली नव्हती. त्याचे काळीज सशासारखे उडत होते आणि सगळ्या अंगावर काटा उभा राहिला होता. हा, एकट्याने पुढे जायची भीती वाटत होती म्हणून तो पाहुण्याबरोबर थांबायला तयार झाला. ती दोघेही जरा अंतर ठेवून झाडाच्या बुंद्याला टेकून बसले. अंधारातच बसले. समोरून माळावरचा वारा सोसाट्याने येत होता आणि त्यांच्या अंगावर झेप टाकत होता. झाडाची पाने जोराने सळसळत होती आणि फांद्या वेड्या वाकड्या हलत होत्या. रात्रीची किटकिट इतकी वाढली होती की नीट आवाजही ऐकू येत नव्हता. सगळीकडे अगदी शांत आणि उदास होते. तुकारामाने आभाळाकडे बघत चांदण्या मोजल्या. मग त्याला पान तंबाखूची आठवण झाली. खिशातली चंची काढून त्याने वर गुंडाळलेला दोरा उघडला.
त्याला अडकलेल्या अडकीत त्याने सुपारी कातरली, भुगा तोंडात टाकला. मग पान पाडून पुसले. चुन्याच्या डबीला नख लावून चुन्याचे पट्टे अंधारातच पानावर ओढले. काट टाकला, तंबाखू खाल्ली. दोन मिनिटं चघळून चघळून शेजारी पिंक टाकली. अशी दोन चार मिनिटं गेली. थुंकून थुंकून पान संपून गेले. गालातून जीभ फिरवून तुकारामाने राहिलेला भागही तोंडाबाहेर टाकून दिला. मग मात्र त्याला अस्वस्थ वाटू लागले. मग कुणीतरी भीतीचा काळा पंजा त्याच्या समोर धरू लागले आणि त्याचा जीव वर खाली होऊ लागला.
या पाहुण्याच्या नादाने आपण अशा भयान वेळी इथे बसलो, नाहीतर बाप जन्मी कधी बसलो नसतो गड्या. नसती बिलावत. हा, एखाद्या वेळी दुसऱ्या वेळा वागण्या प्रकार म्हणजे गच्छतीच व्हायची आपली. छा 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 छा, येथे बसण्यात फार गाढवपणा आहे. पण अजून कसे या पाहुण्याची विडी वडे वडणे संपले नाही गड्या.
अशा विचारात इतका वेळ उगीच इकडे तिकडे फिरवीत असलेली आपली दृष्टी त्याने पाहुणा बसला होता त्या जागेकडे वळवली आणि तो म्हणाला, पण पण म्हणाला काहीच नाही. त्याची दातखिळीच बसली, कारण त्या ठिकाणी पाहुणा नव्हताच, कोणीच नव्हते. झाडाच्या बुंद्याला टेकून जिथे तो मगाशी बसला होता ती जागा आता रिकामी होती, पूर्ण रिकामी. आणि त्या ओसाड भयान माळावर त्या पिंपळीच्या दाट काळ्या सावलीखाली तुकाराम एकटाच होता, अगदी एकटा. काय झाले ते प्रथम त्याला समजलेच नाही. मग कुणीतरी भयानक भीतीचे थंड आणि बधीर करणारे हापकारे त्याच्या तोंडावर मारले आणि त्याच्या सर्वांगात मुंग्या बसल्या. एक मोठी किंकाळी फोडावी असे त्याला वाटले, पण त्याच्या तोंडून शब्दच बाहेर पडेना. पण क्षणभरच हे असे झाले. मग एकाएकी त्याच्या पायाला विलक्षण गती आली. तो पळाला. डोळे फिरवीत, चेहऱ्यावरून घामाचे ओघळे आणि तोंडावाटे अक्षरही न काढता तो पळत सुटला. गावाच्या दिशेने आलेल्या वाटेने तो चौकून उधळला. फार दिसेनासा झाला. तो गावात येऊन पोचला तेव्हाही त्याच्या तोंडून एकही अक्षर बाहेर पडत नव्हते. सगळे कपडे भिजून चिंब झालेले आणि त्याला विलक्षण धाप लागली होती. लोकांनी त्याला नीट बसवले, पाणी पाजले आणि विचारले,
अरे तुका काय झालं? कशाला झालास?
आपण पाच पन्नास माणसात आहोत हे चांगलं डोळ्यांनी बघितल्यावर तुकाराम सावध झाला आणि त्याने तोंड उघडले.
भयंकर भयंकर, हा फार भयंकर.
अरे पण काय झालं?
हा हा त्या माळावरच्या पिंपरणी खाली एक भूताची गाठ पडली. त्याची माझी कुस्ती झाली. चितपट केला मी त्याला. हा, आपण तवा खवळून माझ्या अंगावर आलं आणि माळचं रस्त्यावर माझ्या मागे आलो. आगा बाबू,
तुकारामाने पहिल्यांदाच किंकाळी मारली आणि तो बेशुद्ध पडला. समोरून सारखा वारा येत होता. विडी पेटता पेटेना म्हणून पाहुणा आपल्या जागेवर उठला आणि झाडाच्या पाठीमागच्या बाजूला गेला. तिथे वारा अगदी बंद होता. काडी ओढून त्याने विडी पेटवली. तिचे चार दोन मस्त झुरके घेतले आणि नाकातोंडातून गरम धूर काढी तो अगदी निवांतपणे पडून राहिला. त्याला आपल्या सोबत्याचे हसू येत होते.
काय भूताची भीती दाखवत होता. बघितलं तर हत्तीसारखा गडी, पण उगीच आपला मी मिशा स्वतःच गोष्टी सांगत होता आणि स्वतःच लटलट करत होता आणि सारखं भूत दिसल भूत दिसल म्हणून धाक घालीत होता.
हम्म या विचारात काही मिनिटे गेली. आपल्या सोबत्याचे एकही अक्षर ऐकू आले नाही हे पाहून पाहुणा मनात चमकला. गडबडीने विडी विझवून तो अलीकडच्या बाजूला आणि त्यांनी बघितले, पण कोणीच नव्हतं तिथं. तो पैलवान बसला ती जागा अगदी रिकामी होती. त्या ओसाड माळावर दाट सावलीच्या पिंपळणी खाली तो अगदी एकटा होता आणि रात्र अमावस्येची होती. हे बघून पाहुणा एकदम बधिरला. काय झाले ते प्रथम त्याला नीट समजलेच नाही. डोळे चोळून त्याने पुन्हा एकदा नीट बघितले. मग त्याचा भयंकर अर्थ त्याच्या ध्यानी आला. मग तो तिथं थांबलाच नाही, भीतीने गुरासारखा ओरडला. त्याचे सगळे रक्त उलथे पालथे झाले. एक किंकाळी फोडून तो विलक्षण वेगाने पळाला. दगडा धोंड्यातून, ओढ्या नाल्यातून, राणावनातून पळाला. पळताना त्याने एकदाही मागे वळून पाहिले नाही. तोंडावरून घामाचे पाट वाहत आहेत, चेहरा पांढरा फटक पडला आहे, छाती भात्यासारखी वर खाली होती आहे. अशा स्थितीत तो कुठल्या तरी वस्तीला येऊन पडला आणि भरू घातलेल्या जनावरासारखा फेस गाळू लागला. <laughs> अशा रीतीने पिंपळीवरच्या भूताने आल्या आल्या दोन माणसाला दणका दिला. ते भूत पुढे लवकरच मोठे झाले. त्याची वंशावळी वाढली. जाता येता ते माणसाला अडवून त्याच्याशी धिंगामस्ती करू लागले. कुणी त्याला झाडाच्या बुंध्याला टेकून सबंध रस्त्यावर पाय पसरून बसलेले स्वतःच्या डोळ्याने पाहिले. अमावस्येच्या रात्री तर कुणी सबंध माळाभर दिवट्या दिवट्या नाचताना पाहिल्या. त्यावरून तिथे शे दीडशे तरी भूतं असावी असे लोकांना स्पष्ट कळून चुकले. आता ती वाट बंद झाली. रात्रीच्या वेळी त्यांनी कुठे कोणीही फिरकत नाही. येऊन जाऊन गावातली धाडसी लोक तेवढी अमावस्येच्या रात्री तिकडे जातात, भूताच्या दिवट्या नाचताना बघतात आणि भूतांच्या पंक्तीला बसून जेवण करून माघारी येतात. आणि तुकाराम लांडगेही नेहमी गुंडुगुळ्याच्या माळावर भूताशी आपण कशी कुस्ती केली याचे फक्कड वर्णन गावावर सांगत असतो. धन्यवाद.
धन्यवाद. आता दहा मिनिटात तुम्हाला काही विचारायचं असेल किंवा आपलं मन.
डॉक्टर काकासाहेब पूर्णमात्रे माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी श्रावणी साहेबराव गांगुर्डे. अ, वाङ्मय प्रकार बघितला तर विनोदी होतं, भूतकथा होती आणि छान वाटलं, अ, आकर्षक वाटलं, थोडंसं खिळवून ठेवणारं होतं. व्यक्तिरेखा खुलल्या होत्या. अ, जो तुक्याचा जो पात्र होतं ते तुक्याचं पात्र एकदम थरारक, कधी शंकात्मक प्रश्न, कधी इथे भूत असेल का, क- म्हणजे प्रत्येक भाव भाव उतरत होते अ, अभिवाचनातून. अ, मूल्य आशय अ, वाट म्हणजे घाबरलेलं होतं सगळं अ, आणि भाषाशैली उत्तम होती, छान वाटली मला भाषाशैली. अ, तुका बोलतो एखादी गावात आल्यावर की मी भूताला कुस्तीने चेपवून काढलं आणि अचानक तो रडायला लागतो, तर म्हणजे ते भाव एकदम उत्तम प्रकारे अभिवाचनात उतरले होते असे मला वाटतं आणि खूप छान झालं आणि एकंदरीत आकर्षक, खिळून ठेवणारं मला वाटलं अभिवाचन. धन्यवाद.
विद्यालयाची विद्यार्थिनी. अ, माझं नाव दिव्यानी रवींद्र पाटील. अ, जे तुम्ही abhivachan सादर केलं त्यातील जे हावभाव होते, जो घाबरून हसून जे पण जे आवाज जे प्रोड्यूस झाले ते मला फार आवडले. म्हणजे तुम्ही असं वाटत होतं की तुम्ही कोणाचं पात्र न करता स्वतःच्या आयुष्यातील एक प्रसंग सांगताय. मला म्हणजे जे तुक्याचा जो भाग होता, म्हणजे जसं तो घाबरून बोलत होता, जसा तो वेगवेगळा लय लावत होता, त्यामुळे अभिवाचनाला खरं रूप आलेलं आहे. मला खरंच आज खूप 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 आवडलं तुमचं अभिवाचन.